समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
अरे अन्न भेसळवर कारवाई झालीच पाहिजे. अरे अन्न भेसळवर कारवाई झालीच पाहिजे. अरे समुद्र साहेबांची शाडी चौकशी झालीच पाहिजे. अरे समुद्र साहेबाला सेवेतनं बडतर्फ केलंच पाहिजे. अरे कुंचा म्हणतो होत नाही. झाल्याशिवाय राहत नाही.
सांगलीत रस्त्यावर हातगाडे उभारून अशुद्ध पाण्यापासून बनवलेल्या बर्फाचा वापर करून नागरिकांना थंड पेयातून दिला जात आहे. याकडे अन्न व औषध विभागाचे दुर्लक्ष असल्याने भेसळयुक्त शीतपेय विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी शुक्रवार दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दलित महासंघ मोहिते गटाचे वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांचे नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालय गेटजवळ बर्फ फेकून अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी अन्न व औषध विभागाचे सहाय्यक आयुक्त समुद्रे यांना दिलेल्या निवेदनात डॉक्टर उत्तम मोहिते यांनी म्हटले आहे की सांगली शहरात उन्हाची तीव्रता वाढली आहे. उन्हामुळे हैराण नागरिक थंड पेयासाठी रस्त्याच्या कडेला थाटलेल्या हातगाड्यांवर लिंबू सरबत, कोकम, सोडा अशी शीतपेय सेवन करीत आहेत. परंतु याच हातगाड्यांवर शीतपेय बनवताना वापरण्यात येणारा बर्फ हा अशुद्ध पाण्याचा असून त्यामध्ये केमिकल्सचा वापर केल्याचे समोर येत आहे. असे शीतपेय सेवन केल्यानंतर अनेकांना शारीरिक त्रास जाणवत आहे. याबाबत तोंडी व लेखी निवेदने अन्न व औषध विभागाचे सहाय्यक आयुक्त समुद्रे यांच्याकडे दिली आहेत. तरी याकडे जाणीवपूर्वक अधिकारी डोळेझाक करीत आहेत. भेसळयुक्त शीतपेय व बेकरी व्यावसायिकांशी मोठ्या आर्थिक तडजोडी करून मानवी जीवनाशी खेळणारा व्यवसाय करणाऱ्यांना आयुक्त समुद्रे पाठीशी घालत आहेत. तेव्हा आयुक्त समुद्रे यांनी अवैध मार्गाने मिळवलेल्या कोट्यवधी रुपयांच्या सर्व प्रकारच्या संपत्तीची आयकर, लाचलुचपत व ईडी मार्फत तात्काळ चौकशी करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अन्न सुरक्षा अधिकारी धनंजय आघाव व सुमित खांडेकर यांनी सदरचे निवेदन स्वीकारले. यावेळी अन्न प्रशासनाच्या विविध प्रश्नांवरून डॉक्टर उत्तम मोहिते यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत विविध हॉटेल व अन्नपदार्थ मिळणारी विविध ठिकाणी या ठिकाणांची वेळोवेळी तपासणी करण्यात यावी, तसेच यामध्ये कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यापूर्वी यांना एखादे नोटीस द्यावे, समज द्यावी व त्यानंतर त्यांच्यावर त्यांच्यावरती कारवाई करावी असेही मत दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी व्यक्त केले. यावेळी दलित महासंघाचे युवक राज्याध्यक्ष राज लोखंडे, डॉक्टर महावीर चंदनशिवे, अर्जुन मोहिते, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष इम्रान शेख, वनिताताई कांबळे, रोहित महिशाळे, राम लोंढे, अक्षय चौगुले, बापूसाहेब बडेकर, अरुण चौगुले, राहुल लोंढे, सचिन मोरे, पिलू वारे, वैभव कोले, तात्यासाहेब देवकोळे यांच्यासह संघटनेचे विविध ठिकाणचे पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघितलं असता आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या उन्हाळ्याच्या दिवसात माणसांना थंड गरम उष्णते वातावरणामुळं त्याच्या शरीराचं तापमान वाढलं जाते, त्यामुळे माणूस शीतपेय आणि थंड पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी जिथं मिळतील त्या ठिकाणाला हा आस्वाद आणि थंड पदार्थ पेयांचा घेण्यासाठी पुढाकार घेत असतो, जात असतो. त्याचा गैरफायदा घेत आपल्या शहरातील विविध ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या मला वाटतं अन्न भेसळच्या आशीर्वादाने विविध ठिकाणी हातगाडे असतील किंवा पदचारी फेरीवाले असतील किंवा अतिक्रमणमध्ये मोठ्या दिमाखात चाललेले स्टॉल असतील, हे बेकायदेशीररित्या असे शरीरास अपायकारक असणारे बर्फ घेऊन खाण्यास लोकांना विक्री करत आहेत. ते शीतपेयातनं तसेच थंड पदार्थातनं दिले जातात, त्यामुळे शरीरावर आणि पोटाचे अनेक विकार यामुळे होऊ शकतात. अनेक वेळा अन्न भेसळकडे आम्ही गावातील विविध प्रकार असतील, हॉटेल्स असतील किंवा फूड्स असतील, हे बेकायदेशीररित्या चालू आहे, इथे गैरप्रकार चालू आहे, अशा आम्ही अनेक वेळा तक्रार केल्या दलित महासंघाने. पण संबंधित जे समुद्रे म्हणून अधिकारी आहेत हे झोपाचं सोंग घेऊन संबंधित लोकांच्यावर आशीर्वाद ठेवत साप्ताहिक मासिक हप्ते घेऊन या ठिकाणाला राजरोसपणे बेकायदेशीररित्या विक्री या अन्नपूरच्या छायेखाली चालू आहे. हे आम्ही आज संबंधित जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा संबंधित मीडिया असेल किंवा जनतेच्या समोर आणण्यासाठी आम्हाला आज हे बर्फ घेऊन आंदोलन करावं लागलं. येत्या काळात जर संबंधित लोकांचं विक्री तात्काळ थांबली नाही, बर्फ विक्री थांबली नाही, बर्फ फॅक्टरींच्या कारवाई झाली नाही, तर येत्या काळात संबंधित अधिकाऱ्याला रस्त्यावर आणून उघडा करून धिंड काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.